हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आज 30 एप्रिल आहे आणि आजपासून आपल्या महाराजांचा सप्ताह चालू झालेला आहे. तर इथे सप्ताहाची तयारी माझी चालू झाली होती. तर सकाळचे 7 वाजले होते. पहिल्यांदा सगळ्या सेवा मला करायच्या होत्या, कारण मी 8-10 दिवस झाले माहेरी होते आणि बऱ्याच दिवसापासून या सगळ्या सेवासुद्धा राहून गेल्या होत्या. तर पहिल्यांदा मुख्य प्रवेशद्वार वगैरे स्वच्छ करून घेतला. त्यानंतर हळदी कुंकूचं स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. त्यानंतर हळदीचं लेपन उंबरट्यावरती केलं, रांगोळी काढली. रांगोळीसुद्धा खूप छान काढली होती, पण प्रवलने ती काय राखली नाही. असो, तर या सगळ्या सेवा माझ्या करून झाल्या आणि त्यानंतर मी स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करून घेण्यासाठी इथे पंचामृत तयार करत होते. तर दूध, दही, तूप, मध आणि साखर या सर्व पदार्थांनी पंचामृत तयार होतं. तर अशाच प्रकारे पंचामृत कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीवरती अभिषेक करताना करायचं असतं. सो इथे माझं पंचामृतसुद्धा तयार झालं होतं आणि मला परत पूजा वगैरे करायची होती. तर पहिल्यांदा मला सगळ्या सेवा करून घ्यायच्या होत्या, कारण एकदा प्रवल उठला की मला काहीच तो करून देत नाही. सो तो झोपलेला आहे तोपर्यंत म्हटलं सगळ्या सेवा वगैरे करून घेऊ, पूजा वगैरे करून घेऊ. आणि तुम्हाला बऱ्याच दिवसापासून सांगायचं होतं की गेले 10-12 दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आले नव्हते. तर मी माहेरी होते आणि तिकडे इतका रेंज प्रॉब्लेम होता की व्हिडिओ अपलोड करणं खूप डिफिकल्ट होतं. सो आता सुट्टी संपलेली आहे आणि आम्ही आलेलो आहे आमच्या घरी. तर इथून पुढे आपल्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओज येतील, सो चॅनलशी कनेक्ट राहा. तर इथे माझी देवपूजा चालू झालेली होती पहिला आणि सगळे देव वगैरे आधी मी स्वच्छ करून ज्या ज्या त्या जागेवर ठेवले होते, फुलं वगैरे घातले होते आणि मग म्हटलं शेवटला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करू. तर इथे चंदन वगैरे उटणं वगैरे लावून मी स्वामींच्या मूर्तीवरती मूर्ती स्वच्छ करून घेतली. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक वगैरे करून घेतला. तर सप्ताहाचा पहिलाच दिवस होता आणि मला आवर्जून या सगळ्या सेवा करायच्याच होत्या. तर आजपासून माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांनी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली असेल. मलासुद्धा खूप इच्छा होती गुरुचरित्र पारायण यावेळी करायची, पण माझ्या हातून ते काही घडलं नाही. असो, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, त्याचं कारणसुद्धा तुम्हाला पुढं कळेलच. तर इथे अभिषेक वगैरे घालून झाला होता आणि स्वामींची मूर्ती मी त्यांच्या आसनावरती ठेवून दिली. त्यानंतर हिना अत्तर थोडं लावलं, अष्टगंध लावून घेतला, त्यांची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घेतली. तर यानंतर मला बाकीच्या पण सेवा करायच्या होत्या. गुरुचरित्र पारायण तर काही शक्य नाही झालं, पण बाकीच्या सेवा मी चालू ठेवल्या होत्या. सो इथे सगळी माझी पूजा वगैरे करून झाली. स्वामींना नैवेद्य अजून दाखवायचा होता. तर इथे रांगोळी थोडीशी काढून घेतली. रांगोळी जास्त मला काही जमत नाही.
पण इथे जागा आहे तेवढी थोडीशी काढून घेतली. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा होता. असं आता तरी मी काही नैवेद्याला बनवलं नव्हतं, पण संध्याकाळी नक्कीच काहीतरी स्वामींच्या आवडीचा पदार्थ नक्कीच बनवणार. तर इथे धूप दीप अगरबत्ती वगैरे ओवाळून स्वामींची पूजा करून घेतली. आणि खरं सांगू का, स्वामींच्या सेवा करण्यात जे सुख आहे ना ते कशातच नाही. या सगळ्या सेवा करताना इतकं प्रसन्न वाटतं की खूप भारी वाटतं, ते शब्दात पण सांगू शकत नाही. तर इथे मस्तपैकी आंब्याचा सीझन चालू झालेला आहे, तर म्हटलं स्वामींना आंब्याचाच नैवेद्य दाखवू. संध्याकाळी नक्कीच काहीतरी स्वामींच्या आवडीचा पदार्थ मी नक्की बनवेन. तर चला, या सगळ्या माझ्या सेवा करून झाल्या आणि मला अजून बाकीच्या पण सेवा करायच्या होत्या. या सगळ्या सेवा मी करून घेते आणि मग आपण भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळीच माझी देवपूजा वगैरे झाली आणि खूप छान वाटलं आज. आणि आज ठरवलंच होतं की पहिल्यांदा देवपूजा वगैरे करायची, स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक, पूजा, नैवेद्य, सगळ्या सेवा, सगळं सागर संगीत करायचं आणि मगच बाकीची कामं करायची. कारण आजपासून आपल्या महाराजांचा सप्ताह चालू झालेला आहे आणि माझे बरेच स्वामी भक्त गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. कोणी घरी गुरुचरित्र पारायण करतंय, कोणी ह्याच्यात म्हणजे सॉरी केंद्रामध्ये जाऊन सामुदायिक पारायण करतंय. पण ज्यांना पण गुरुचरित्र पारायण करायला जमलं नाही इच्छा असूनसुद्धा, त्यांनी नाराज होऊ नका. तुम्हाला जी जमेल ती सेवा तुम्ही या 7 दिवसामध्ये करू शकता. असं नाही की सप्ताह चालू झालेला आहे मग गुरुचरित्रच पारायण करायचं आहे, अजिबात असं नाही. तुम्हाला जी आवडेल ती सेवा तुम्ही या काळामध्ये करू शकता. मग तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं देखील पारायण करू शकता, तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता, तुम्ही 14व्या म्हणजे गुरुचरित्रामधला 14वा अध्याय आहे त्याचं अनुष्ठान करू शकता, 18व्या अध्यायाचं अनुष्ठान करू शकता. जी पण सेवा तुम्हाला जमेल ती या 7 दिवसांमध्ये तुम्ही करू शकता. काहीच नाही जमलं तर या 7 दिवसामध्ये तुम्ही नामस्मरण फक्त करा. नामस्मरणाची ताकद खूप मोठी आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, या 7 दिवसामध्ये आपण जी पण सेवा करतो, जेवढी पण करतो, ती आपल्यासोबत कायम असते.
आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत ती सेवा आपल्यासोबत राहते असं म्हटलं जातं आणि जन्मोजन्मी ती सेवा आपल्यासोबत राहते असं म्हटलं जातं. म्हणून या 7 दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायची आहे. इतका प्रभावी काळ हा आहे, इतका अनमोल असा हा काळ आहे आणि या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. आणि खरं सांगू का, मलासुद्धा गुरुचरित्र पारायण करायची यावेळी खूप म्हणजे खूप इच्छा होती आणि मी सगळी तयारी देखील केली होती. तुम्हाला माहीत होतं की मी गेल्या 8-10 दिवसामागे माहेरी गेलेले आणि मी शनिवारी आले आणि शनिवारी आल्यानंतर असंच डोक्यात होतं की आता घर वगैरे स्वच्छ करायचं आहे. आणि खरं सांगू का, रविवारचा पूर्ण दिवस माझ्या सगळे साफसफाई करण्यात किंवा झाडून वगैरे डबे डुबे घासण्यात असं सगळी साफसफाई करण्यात गेला. कारण एकच डोक्यात होतं की 2 दिवसांनी महाराजांचा सप्ताह चालू होणार आहे आणि मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे आणि मला सेवा वगैरे करायची आहेत, एवढंच डोक्यात होतं. पण अचानक आठवलं की आपण जर सेवा चालू केली किंवा गुरुचरित्र पारायणाला जर आपण बसलो तर येणाऱ्या 6-7 दिवसामध्ये सेवेमध्ये खंडन पडू शकतं. कारण कधीकधी काही गोष्टी आपल्या हातात नसतात. आपण कितीही जरी म्हणलं मला ही सेवा करायची आहे, ती सेवा करायची आहे, पण करून घेणारे ते असतात, त्यांच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही, मग आपण तर काय. पण असो, आणि आपण जी पण सेवा करू ना ती महाराजांच्या इच्छेनेच होत असते. स्वामींना माहीत असतं आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण यावेळी करायला नाही जमलं तर वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही जी पण सेवा करत आहात, चालू तुमची आहे किंवा पुढच्या 7 दिवसामध्ये तुम्ही जी पण सेवा करणार आहात ना ती मनापासून करा, नक्कीच स्वामींच्यापर्यंत ती पोहोचेल आणि ती सेवा प्रत्यक्ष स्वामी तुमच्याकडून करून घेत आहेत असं समजा. कारण स्वामींना माहीत आहे याच्याकडून काय करून घ्यायचं आहे किंवा याच्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे. आणि खरं सांगू का, माझ्या अनुभवावरून मलासुद्धा खूप इच्छा होती गुरुचरित्र पारायण करायची, मी मगाशी पण सांगितलं. पण सकाळपासून पूजा करताना असं कुठेतरी वाटत होतं की आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं होतं, असं म्हणजे एक वाटत होतं की आणि ते आपल्याकडून राहून गेलं. पण बाकीच्या सेवा मी चालू म्हणजे करत होते आणि मनात ते देखील असं सारखं येत होतं. पण त्या सेवा करताना देखील मनापासून मी त्या सगळ्या सेवा केल्या आणि त्या स्वामींच्यापर्यंत पोहोचल्या देखील. कारण आपण मनापासून जी पण सेवा करू ना त्याची पोच पावती आपल्याला स्वामी देतातच देतात. आणि खरं सांगू का, आज सप्ताहाचा पहिलाच दिवस आहे आणि माझी जी पण सेवा, जी काही मी भोळीबाबत सेवा केलेली आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि असा मला स्वामींनी संकेतसुद्धा दिलेला आहे. आज सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी आपल्या दिव्यामध्ये एक सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. मी साईडला पण ते दाखवेल तुम्हाला.
खूप भारी वाटलं. आपली केलेली सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचली, आपल्या भगवंतापर्यंत आपली सेवा पोहोचली, याच्याशिवाय मोठा आनंद काय असू शकतो. भले गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं, पण हा आहे ही सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचली, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आज खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं आणि इतका मोठा शुभ संकेतसुद्धा स्वामींनी दिला. सो आज खूप छान वाटलं, भारी वाटलं. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा मी अजूनही सांगेन, अजूनही माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही अजूनही सेवा चालू केल्या नसतील तर आजपासून नक्की पुढच्या 7 दिवसापर्यंत सेवा चालू करा. जी पण जमेल ती सेवा चालू करा. नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी राहतील, तुम्हाला भरभरून देतील, तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला नक्कीच देतील. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. थोडा मोठा झाला असेल तर माफ करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.